विंचूर तालुका निफाड या ठिकाणी श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये दत्त जयंती उत्सव भक्तिभावामध्ये संपन्न झाला. अखिल भारतीय श्री गुरुपीठ त्र्यंबकेश्वरचे पीठाधीश अण्णासाहेब मोरे यांच्या मार्गदर्शनानं 8 दिवस चाललेल्या सप्ताहामध्ये यज्ञयाग, अखंड प्रहरा सेवा, गुरुचरित्र, स्वामीचरित्र आणि नवनाथ चरित्र पारायण हे धार्मिक कार्यक्रमांनी वातावरण भक्तिमय झालं होतं. दिवसा महिला आणि रात्री पुरुषांनी पहारा सेवा मान सांभाळला. लहान मुलांनीही श्री स्वामी समर्थ महामंत्र जपामध्ये उत्साहानं सहभाग घेतला. गणेश, स्वामी, चंडी, रुद्र, मल्हारी आणि दत्तयागांसह विविध यज्ञयागांचं आयोजन करण्यात आलं. शेवटच्या दिवशी सत्यदत्त अभिषेक आणि पूर्णाहुतीने उत्सवाची सांगता झाली. कार्यक्रमामध्ये विनायक महाले शास्त्री यांनी दत्त प्रणाली आणि आयुर्वेदावर मार्गदर्शन केलं. सेवेकरांच्या सहभागामुळे उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. हजारो महिला आणि पुरुष सेवेकरांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.